मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी. मित्रांनो, या घडीची ऐतिहासिक घडामोड, तब्बल 4 वर्षानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने लागलाय सर्वात मोठा कोर्टाचा निकाल. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईत फटाके फोडत सर्वात मोठा जल्लोष, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा विजय प्राप्त होताच शिंदेंना देखील मोठा धक्का बसला असून कुणा कुणाला केले अपात्र आणि पक्ष आणि चिन्ह ठाकरेंच्या दोन्ही हातामध्ये. मित्रांनो, सविस्तर महत्वाची बातमी, राज्याच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी देणारी ऐतिहासिक घडामोड ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मित्रांनो, बघूया नेमक्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये नेमकी काय आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील ऐतिहासिक घडामोड. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर आपण खाली शिवसैनिक लिहायला विसरू नका किंवा UBT लिहायला विसरू नका. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये हा व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत बघा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कसा झालाय सगळीकडून दणदणीत विजय. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय फुल फॉर्म मध्ये आहे. जोडीला आता मनसेची साथ उद्धव ठाकरेंना मिळाली आहे. ही साथ मिळण्याच्या अगोदरच सध्या भाजप आणि शिंदेगटाच्या गोटामध्ये सर्वात मोठी थरारक कृती सध्या पाहायला मिळायला लागली आहेत. दोघांच्या ठाकरेंच्या येण्याने सध्या यांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं चित्र निर्माण झालंय. मुंबईतील मातब्बर आणि तज्ज्ञ पत्रकारांनी काल आपलं मत व्यक्त केलंय. जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे जर महाराष्ट्रात एकत्र या निवडणुकीला आले तर भाजपाच्या हातातून तर महानगरपालिका, जिल्हा परिषद जातीनच, परंतु महाराष्ट्रात देखील भाजपाला सर्वात मोठा धक्का 2029ला सत्तांतर होऊन सगळ्या मंत्र्यांना घरी बसावं लागेल, अशा प्रकारचा कल सध्या पत्रकारांनी आपल्या मनाने व्यक्त केला आहे. त्यामुळे पुढे होणारी चाहूल सध्या कळते पत्रकारांना, त्यानुसारच त्यांनी हा अंदाज व्यक्त केला आहे. यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आल्यानंतर नेमकं कसं होतंय हा प्रश्न संजय राऊत यांनी थेट सध्या भाजपला विचारला होता आणि आता भाजपचे नेते दोन्ही ठाकरे बंधूंवरती टीका करायला लागलेत. दोन्ही बंधू फक्त राजकारणासाठी एकत्र आले आहेत, दोन्ही बंधू मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी एकत्र आले आहेत, अशी टीका भाजपकडून शिंदेकडून सध्या होऊ लागली. होय, दोन्ही बंधू महाराष्ट्र वाचवण्यासाठी, मराठी माणसांना वाचवण्यासाठी, पुन्हा निवडणूक जिंकण्यासाठी तुमच्या हातातून मुंबई महापालिका, महाराष्ट्र पुन्हा हिसकावून आपल्या हातात घेण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, अशा शिवसैनिकांच्या सोशल मीडियावरती पोस्ट आहेत आणि जशास तसं उत्तर सध्या भाजपच्या सगळ्या पोस्टना आणि सर्वांना मिळू लागलंय. मित्रांनो, ही सुरुवात आहे महाराष्ट्राच्या नवीन उद्धाराची, ही सुरुवात आहे महाराष्ट्राच्या नवीन फॉर्मची. यामुळे भाजपला मात्र सर्वात मोठा हादरा देण्यास उद्धव ठाकरे यशस्वी झालेत.
मित्रांनो, राहिला मुद्दा तो शिवसेनेचा आणि धनुष्यबाण चिन्हाचा, ज्यावरती गेल्या कित्येक वर्षांपासून 3 ते 3.5 वर्षांपासून उद्धव ठाकरेंची शिवसेना लढते, झगडते आणि पुन्हा एकदा न्याय मागते. निवडणूक आयोगाने न्याय दिला नाही, नार्वेकर यांनी न्याय दिला नाही, त्यांनी भाजपचं ऐकलं, भाजपचं ऐकून हा निकाल दिला गेला, अशी सध्या शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक आयोगावर त्यांनी भाजपवरती टीका केली. भाजप देखील शिंदेगटाचं ऐकल्याने वारंवार असं करून शिंदेच्या हातामध्ये शिवसेना दिली, पक्ष दिला, चिन्ह दिलं, हे सगळं दिल्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या मनात काही वेगळं चालू होतं. महाराष्ट्राला हे आवडणारं नव्हतं. पक्ष कुणाचा आणि कुणाच्या ताब्यात येतोय हे महाराष्ट्राच्या लहान मुलाला देखील आवडेल नव्हतं. त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी आपली धाव, शेवटची धाव घेतली सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये आता उद्धव ठाकरे न्याय मागू लागले होते आणि न्याय मागत असतानाच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय मित्रांनो खूप मोठा असू शकतो, कारण की ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ही लढाई आरपारची आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची ही लढाई निकराची आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला हा विजय आवश्यक आहे. जर भाजपाला आणि शिंदे गटाला जर महाराष्ट्रात सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह यांचा निकाल लागणं खूप गरजेचं होतं आणि तो निकाल लागून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना देणं देखील खूप गरजेचं होतं. आणि अशा प्रकारे मित्रांनो, शिवसेनेच्या वकिलांनी जोरदार तयारी करत हा निकाल आपल्या बाजूने 100% आम्ही लावून घेतोय असं उद्धव ठाकरेंना विश्वास दिला आहे. त्यामुळे शिंदेच्या हातातून जर शिवसेना गेली, पक्षचिन्ह गेलं तर मात्र आगामी काही दिवसामध्ये हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने असेल आणि शिंदे गटात मात्र सर्वात मोठी धावपळ सुरू होईल. उद्धव ठाकरेंकडे आम्ही येतोय, तुमच्या पक्षात आम्हाला प्रवेश करायचा, आम्हाला प्रवेश द्या, रांग रांग लागेल, माफी मागतील मित्रांनो. परंतु पुन्हा उद्धव ठाकरे अशा नेत्यांना जवळ करतील का, हा मात्र सर्वात मोठा प्रश्न असू शकतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद मात्र वाढेल, उद्धव ठाकरेंचं स्थान मात्र वाढेल आणि देशात पुन्हा नवा संदेश जाईल. ज्यांनी ज्यांनी राजकारण केलं, ज्यांनी ज्यांनी खोट्या प्रकारचं राजकारण केलं त्या एकाही नेत्यांना पुन्हा शिवसेनेत प्रवेश होणार नाही, हे शिंदेंना ठणकावून राऊतांनी सांगितलं होतं. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपची तर पंचायत होईल, भाजपची तर गोची होईलच, मात्र शिंदे गटाला देखील महाराष्ट्रात खूप लढाई अवघड जाईल. सगळे नेते पळून जातील, सगळे मंत्री पळून जातील आणि पुन्हा एकदा कोण राहील? फक्त शिंदेच्या अवतीभोवती काही नेते राहतील. मित्रांनो, आगामी काळामध्ये अशाच प्रकारची उद्धव ठाकरेंची विजयाची घुडी महाराष्ट्रात उभी राहिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असं संजय राऊत ठणकावलंय. आपल्याला का वाटतंय उद्धव ठाकरेंच्या हातात पुन्हा एकदा शिवसेना यायला हवी का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे राज ठाकरे युतीच्या उंबरठ्यावरती, प्रतिक्रिया द्या.